तर I was waiting की काहीतरी म्हटलं जरा एक महिना आपण जरा आराम करूया आणि मग चांगलं काहीतरी घेऊया. पण ते तेच येतं सगळं, ते टिपिकल सासूचे किंवा
बरोबर. हिचा छळ तिचा छळ असं तसं.
मेन लीडचे आई, मेन लीडचे आई, आणि आईचं काय करत नाही.
हां.
शेवटी हे प्रेम त्यांचं सुरू झालं की आई फक्त उपमा आणि पोहेच बनवत असते किचनमध्ये.
<laughs>
I will tell you, हा show it's a mystery show.
क्या बात है! क्या बात है!
It's a mystery show and it's a very different show. हा खूप वेगळा आहे. हा टिपिकल शो नाही आहे. कोकणातली सिरियल आहे, कोकणातली लोकं आहे. मग कोकणात केळवण म्हणजे पहिली कोलंबी आणि मटण असलं पाहिजे.
मासे वगैरे काही? क्या बात है!
आमरस पोळी कसली खायला घालताय. <laughs> सोशल मीडियाचा फायदा घेतला पाहिजे.
<laughs>
ती गोष्ट जर तुम्हाला एखादी गोष्ट पोचवायची असेल 1000 लोकांना, तर social media is the best.
बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. कलर्स मराठी वाहिनी दरवेळेला नवनवीन मालिका घेऊन आपल्यासमोर येतच असते. त्या मालिकेमधून फक्त मनोरंजन नाही तर नवनवीन विषयसुद्धा आपल्यासमोर मांडत असते. याच सगळ्या वर्दळीमध्ये, या सगळ्या रेलचेलीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे, अंतरपाट नावाची. आणि या मालिकेमधून एक कलर्स मराठी वाहिनीच्या घरचाच माणूस आपल्या भेटीला येतोय, रेशमताई आपल्या भेटीला येणार आहे. ताई, सगळ्यात आधी खरंच खूप भारी वाटतंय.
Thank you.
पहिला प्रोमो बघितला, प्रोमोमध्ये वाटलं की चला फायनली बघायला मिळतंय. काय सांगितलं, ताई, खूपच ब्रेक होता मध्यंतरीच्या काळामध्ये, कामंसुद्धा तू केलेली आहेस, पण फुल फ्लेज मालिकेमधून अंतरपाटमधून येतेस. एक कलाकार म्हणून किती कसरत लागते या सगळ्या ब्रेक नंतर परत एकदा पुन्हा त्या साच्यामध्ये टाकून नव्या कॅमेऱ्यासमोर पुढे यायला?
हा ब्रेक म्हणजे हा मराठीमध्ये मी म्हणजे ब्रेकच असेल, कारण मराठीमध्ये स्टार प्रवाह अबोली करत होती मी, पण त्यात पण तो गेस्ट अपिरियन्स असा होता, कॅमिओ टाईप होता.
होय, होय.
आणि माझी सोनी लिव्हवरती अहिल्याबाई होळकर चालू होती, तर ती नोव्हेंबरला संपली ती.
होय, होय.
आणि मग I was waiting की काहीतरी म्हटलं जरा एक महिना आपण जरा आराम करूया आणि मग चांगलं काहीतरी घेऊया. पण ते तेच येतं सगळं, ते टिपिकल सासूचे किंवा
बरोबर. हिचा छळ तिचा छळ असं तसं.
मेन लीडचे आई, मेन लीडचे आई, आणि आईचं काय करत नाही.
हां.
शेवटी हे प्रेम त्यांचं सुरू झालं की आई फक्त उपमा आणि पोहेच बनवत असते किचनमध्ये.
<laughs>
तर मला ते नव्हतं काय करायचं होतं. इधर मग मी म्हणलं की कुठली तरी चांगली फिल्म आली तर घेईन किंवा वेब सिरीज आली तर घेईन. पण तेवढ्यात मला कलर्समधनं फोन आला, या प्रोडक्शनमधनं फोन आला आणि मी म्हटलं की ठीक आहे, मला तुम्ही रोल काय सांगा, कारण ते टिपिकल परत ते रोल असेल तर मला नाही करायचं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हटलं नाही, तुम्ही ऐकून घ्या. मग नरेट केलं मला, आणि जेव्हा नरेशन दिलं तेव्हा माझ्याच पायाखालची जमीन हललेली, कारण म्हणजे कमाल रोल आहे हा. आणि सांगू शकणार नाही मला, कारण मला अलाउड नाही आहे बोलायला, पण थर्ड एपिसोडपासूनच तुम्हाला या रोलबद्दल कळेल आणि you gonna get a very big shock. It is not what I am like that or something.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अच्छा. हां.
It is a very big big shock. So या सिरियलबद्दल जर मी सांगायचं झालं तर ही सिरियल
नक्कीच.
ज्या सिरियल्स तुम्ही बघता म्हणजे वुमन ओरिएंटेड सब्जेक्ट वगैरे, तर नाही आहे हा woman oriented subject. Love story आहे, पण not totally based on a love story. I will tell you, हा show it's a mystery show.
क्या बात है! क्या बात है!
It's a mystery show and it's a very different show. हा खूप वेगळा आहे, हा टिपिकल शो नाही आहे. तर आणि त्यात खूपच मिस्ट्रीज आहेत, खूपच मिस्ट्रीज आहेत.
नक्कीच. म्हणजे प्रोमो आम्ही बघितले तर प्रत्येक मालिकेमध्ये असं नाही की आधी मालिका सुरू झाल्यानंतर 3-4 एपिसोड नंतर किंबहुना एक 300-400 एपिसोड नंतर लग्न सोहळा वगैरे सुरू होतो. आपल्या मालिकेच्या प्रोमोची सुरुवात किंबहुना मालिकेची सुरुवात लग्नापासून होते. काय सांगशील एक कलाकार म्हणून सुद्धा तू या स्टोरीकडे किंबहुना एक प्रेक्षक म्हणून सुद्धा रेशम टिपणीसच्या स्टोरीकडे पाहणं कसं आहे?
नाही, कारण मला स्वतःला ॲज अ प्रेक्षक म्हणून माझा चॉईस जर कोणी विचारलं तर मला हे टिपिकल शोज आवडतच नाही, मी बघत नाही.
अच्छा.
मला क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिटेक्टिव्ह कडे माझी जास्त ओढ आहे. म्हणजे मी पुस्तकं जरी वाचली तर मी ते तशीच वाचते.
अच्छा.
माझं चॉईस जरी असला वेब सिरीज बघायचा तर तसंच आहे. म्हणजे नेटफ्लिक्समध्ये माझं जास्त मी डॉक्युमेंटरीज, क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिटेक्टिव्ह.
हां.
तर माझा ही सिरियल घेण्याचा पण मुद्दा तोच होता, कारण ही सिरियलमध्ये एक अशी मिस्ट्री आहे जी प्रत्येक एपिसोड नंतर ती हळूहळू उलगडत जाते आणि प्रेक्षक म्हणतो की अरे काय आहे, काय चाललं, म्हणजे काहीतरी आहे गडबड इथे, काहीतरी गडबड आहे. तर ती मिस्ट्रीच आहे ती.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
तर if I was watching I would have definitely watch this serial, कारण नाही कुछ तो गडबड आहे, कुछ तो म्हणजे दया कुछ तो गडबड आहे.
बरोबर.
माझी जी आवड आहे त्याच स्टाईलची मी सिरियल घेतली आहे.
बरं तर लग्न सोहळ्याची सुरुवात झाली आहे. आपण प्रोमोमधून सुद्धा बघतोय. आज खास करून प्रेक्षकांसाठी आणि मीडियासाठी केळवणाचा घाट घातलेला. आमरस आला अंगावर की अरे यार बस झाले इंटरव्ह्यू यार, थोडा आता आराम केला पाहिजे, असं झालंय का?
नाही, मग काय मी CKP आहे, आमरसपुरीने माझं काही होणार नाही.
<laughs>
मी त्यांना म्हणाले, म्हटलं अरे कोकणातली सिरियल आहे, कोकणातली लोक आहे, मग कोकणात केळवण म्हणजे पहिली कोलंबी आणि मटण असलं पाहिजे, आमरस पोळी कसली खायला घालताय.
हां. मासे वगैरे काही? क्या बात है!
<laughs>
<laughs> नाही, हे राहिलं मालिकेबद्दल. तर एक मालिका आणि हां, येस.
हा, पण मी मोदक खाल्ले, मला मोदक आवडतात.
नक्की. तूप टाकून, तुपाची धार सोडून.
हा, ते अशी मी असे तोडले, त्यात तूप टाकलं, चमचाभरून खाल्लं.
हो, हां. नक्की, नक्की. बरं, हे झालं मालिकेबद्दल. मला मालिका आणि प्रेक्षकांबद्दलच तुला प्रश्न विचारायला आवडेल. एक प्रेक्षक वर्ग असतो, तो प्रत्येक कलाकाराला त्यांनी कौतुकाची थाप हा दरवेळा देतच असतो. काम त्याचं आवडत असतं तेव्हा तो त्याची शाबासकीसुद्धा देत असतो आणि त्याचं कौतुकसुद्धा करत असतो. पण हाच प्रेक्षक वर्ग कधी-कधी ना, एक मराठीमध्ये म्हण आहे की निंदकाचं घर असावे शेजारी, असा सुद्धा वागतो. हाच प्रेक्षक वर्ग आपल्याला आपल्याला बोलण्यापेक्षा प्रत्येक फील्डमधल्या कलाकाराला किंबहुना व्यक्तीला ट्रोलसुद्धा करतो आणि निंदासुद्धा त्याची तेवढ्याच चांगल्या पद्धतीने करतो. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक प्रेक्षक म्हणून आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा तुझी या गोष्टीकडे काय भूमिका आहे?
ट्रोल खूप करतात मी म्हणेन. कौतुक करण्यापेक्षा ना त्यांना पाय खेचायलाच का मजा येते लोकांची.
Like I don't know, म्हणजे आणि क्षुल्लक कारणावरती ट्रोल केलं जातं. त्याचा आगे पुढचं मागचं न समजून घेता तुम्ही ट्रोल करणं चुकीचंच आहे.
बरोबर.
आणि हे सोशल मीडियावरती तर हल्ली जरा जास्तच होतं. काय सोशल मीडियाचा फायदा घेतला पाहिजे. ती गोष्ट जर तुम्हाला एखादी गोष्ट पोचवायची असेल 1000 लोकांना, तर social media is the best.
बरोबर.
पण त्याचा फायदा न घेता वाईट गोष्टी पसरवण्याचा ते हे घेतात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
पण म्हणून मी स्वतः इंस्टाग्रामवरती आहे, पण मी कधीच पर्सनल कधीच मी टाकलं नाही.
होय, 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 होय.
मी जर टाकतं तर फक्त माझ्या कामाच्या गोष्टीच टाकते, नाही तर मी टाकतच नाही.
अगदीच.
म्हणलं नको, मला कोणाला काही सांगायचं नाही ना मला दाखवायचं नाही, नकोच ते.
बरोबर. म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड भूमिकाच आहे असं बोलायला काहीच हरकत नाही.
हां, उगाच नको. मग त्याच्यावरनं 10 लोकं, मग मी कमेंट्स वाचणार, मग त्या मला माझं डोकं सटकणार, मग त्या कमेंटवरती मी रिप्लाय करणार, म्हणजे नेव्हर एंडिंग स्टोरी.
बरोबर. होय, होय, ते तर आहे. त्याच्यावरून परत अजून बोलणार ते वेगळं, ट्रोलिंग होणार असं उत्तर दिला करून.
मग त्याच्यावरती ट्रोलिंग होणार आणि मग they go beyond their limit and they don't know their language they using, the कुठचे भाषा वापरतात, घाणेरड्या शिव्या देतात.
हं, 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 हं.
म्हणून नकोच, मला त्या भानगडीतच पडायचं नाही.
नाही पडायचा.
कारण आपलं डोकं, मी कोणाचं ऐकून घेणारी नाही आहे.
बरोबर. हो, अगदीच, अगदीच, अगदीच.
मी त्याच्या घरी जाऊन त्याच्या थोबाडीत मारेन, त्याचा पत्ता काढून मी त्याचा.
हो, ते तर आहेच. ते तर आहेच.
मग नकोच ना, त्या वाटेला कशाला जायचं.
<laughs> ह्या इंटरव्ह्यू नंतर कळेल की का एसी मध्ये करायला सांगत होते ताई, कारण का खरंच बाहेर वातावरण खरंच खूप गरम आहे.
<chuckles>
एक शेवटचा ताई प्रश्न विचारायला आवडेल तुला. मालिकेबद्दल तर तू खरंच खूप सांगितलं आहेस, तुला का मालिका आवडली किंबहुना तुला या मालिकेचा भाग बनायला का आवडलं? प्रेक्षकांना या मालिकेमधून रेशम टिपणीसची कोणती नवीन भूमिका किंबहुना कोणता नवीन पैलू बघायला मिळेल आणि प्रेक्षकांना जाता जाता अपील काय करशील?
हां, मी हे एक सांगू शकते की आजपर्यंत मी असा रोल केला नाही आहे. म्हणजे खरंच, म्हणजे हे असं प्रत्येक ॲक्टर बोलतं, पण मला कोणी संधीच दिली नव्हती असा रोल पोर्ट्रे करायला.
अच्छा. बरोबर.
मे बी कोणाला विश्वास नसेल की असा पण रोल रेशम प्ले करू शकते. सो माझ्यासाठी पण एक तो चॅलेंज आहे आणि मला काहीतरी नवीन करायला मिळतं, त्यात एक मजा आहे आणि तुम्हाला पण काहीतरी नवीन मी दाखवणार आहे, त्याचं पण एक्साइटमेंट आहे.
अगदीच, अगदीच, अगदीच. नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास ताईकडे थांबतो. पुन्हा एकदा धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you thank you, thank you एसीत गप्पा मारल्याबद्दल.
Yes.
<laughs>
<laughs>